अरे इकडे एवढ्या गडबड आम्हाला कुठं न्यायला लागलाय?
अहो दाजी, बायको वड पुजाय गेल्यावर शेजारची साक्षी पण गेल्या.
अरे Vatpurnima म्हटल्यावर जाणारच की.
जाऊ दे त्या, पण जाताना साक्षी मला ही सांगून गेल्या, तुमचं नाव घेऊन मला ती सात जन्म मागणार आहे.
ए ती नाही आली अजून.
माग पण लक्ष ठेवा, इकडे येईल.
ओ इथं काय करताय?
अगं तुझ्या पाया पडाय आले.
अहो पण इथं?
अगं आता चौदा वाजले, चौदा वाजता पाया पडलं की हीच बायको बारा जन्म मिळत्या.
ए साक्षी आली. दाजी तिला दुसऱ्या वडाकडे घेऊन जावा.
अगं ऐक की.
ओ उठा, काय असेल ते घरात सांगा येत नाही का?
अगं तू
मेला आता, मला वाटलं ही साक्षी आहे.
ओ भाऊजी, ती साक्षी कोण आहे?
कोण आहे ती भवानी?
Oh, no, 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 no.
देवा मला असा ठेव रे बिना लग्नाचा.